जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातले नंबर वन असे आपले tikkar marathi या YouTube चॅनलवर. तर उपक्रमानुसार पुढचा आपला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस चालक दोन हजार चोवीसच्या तांत्रिक प्रश्नांच्या विश्लेषणाला करत आहे सुरुवात. पण त्याआधी लेक्चरला लाईक पाहिजेत, लेक्चरला शेअर पाहिजेत आणि लेक्चरच्या खाली कमेंट सुद्धा पाहिजेत. ठीक आहे, मी करतेय माझ्या लेक्चरला सुरुवात या आशेवर की तुम्ही कमेंट आणि लाईक केलेले आहेत. बाकी रिपोर्ट कार्ड माझ्याकडे येईल, मग त्याप्रमाणे उपक्रम चालू ठेवायचा की नाही हे मी पाहिल. हम्म चला पाहूयात आजचा पहिला प्रश्न. वाहनाच्या बाजूच्या आरशांमध्ये म्हणजे साइड मिरर मध्ये वाहनाच्या मागून येणारी वाहनं कशी दिसतात? साइड मिरर माहितीये? बरं. प्रत्यक्ष अंतरापेक्षा जवळ, प्रत्यक्ष अंतरापेक्षा लांब, प्रत्यक्ष अंतराच्या एवढीच, वरील पैकी नाही. कसे दिसतात वाहनं आपल्याला? प्रत्यक्ष अंतरापेक्षा लांब. पुढचा दुसरा प्रश्न, यामध्ये पण वीस प्रश्न आहेत. काही जिल्ह्यांमध्ये वीस प्रश्न आहेत, काहीमध्ये अठरा, काहींमध्ये पंधरा, काहींमध्ये दहाच आहेत. खालीलपैकी कोणत्या वजनाचं वाहन एल एम व्ही असणार? Light motor vehicle. हा, सात टन, आठ टन, नऊ टन, ए आणि बी दोन्ही. तर कशात किती टन पेक्षा? सात. सात टनचं वाहन आपण काय म्हणणार? एल एम व्ही वाहन म्हणणार. पुढचा प्रश्न, तीन मार्गिका असलेल्या एक्सप्रेस वेवर सर्वात उजवी लेन लेनचा वापर कोणत्या वाहनांनी केला पाहिजे? जड वाहन, मध्यम मध्यम वाहन, आपत्कालीन वाहन आणि ओव्हरटेक करणारे वाहन. तर सगळ्यात उजवीकडली जी असते ती असते ओव्हरटेक करण्यासाठी. हम्म पुढचा प्रश्न, वाहनाचा हॉर्न वाजवण्यास मनाई कोणत्या ठिकाणी असते? रुग्णालय, मंदिर, मस्जिद आणि धार्मिक स्थळ, पोलीस स्टेशन समोर, वरील सर्व ठिकाणी. आपल्याला वाटेल वरील सर्व ठिकाणी, पण याचं उत्तर आहे रुग्णालय, पर्याय क्रमांक पहिला. आन्सर की नुसार आहे, अंतिम उत्तर तालिकेनुसार पुन्हा सांगून देते. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस मध्ये काय तरतूद आहे? चालकाने लायसन्स व नोंदणी प्रमाणपत्र हजर करणे, मद्यप्राशन केलेल्या व्यक्तीवर कार्यवाही करणे, अपघात केलेले वाहन चालकावर गुन्हा नोंद करणे, वरील पैकी एकही नाही. मग आता मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस नुसार चालकाने लायसन्स व नोंदणी प्रमाणपत्र हजर करणे. पुढचा प्रश्न बघा, कोणता नॅशनल हायवे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून जात नाही? N H fifty two, N H sixty one, N H sixty, वरील पैकी एकही नाही. नॅशनल हायवे बावन्न, नॅशनल हायवे एकसष्ट, नॅशनल हायवे साठ. कोणता जात नाही? तर नॅशनल हायवे साठ जात नाही. पुढचा प्रश्न आहे, वाहन चालवण्याचे अत्याधुनिक तंत्रज्ञान ए डी ए एस चा पूर्ण अर्थ काय आहे? Anti disc automatic system, automatic drive and system, advance driver assistance system आणि advance disc brake apply system. A D A S चा फुल फॉर्म फुल फॉर्म काय आहे? Advance driver assistance system. पुढचा प्रश्न, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमान्वये धोकादायक रीतीने वाहन चालवण्याबद्दल शिक्षा आहे? खूपदा विचारला जातो हा प्रश्न. काय आहे व्यवस्थित बघा. कलम एकशे ब्याऐंशी, कलम एकशे चौऱ्याऐंशी, कलम एकशे शहाऐंशी, कलम एकशे पंच्याऐंशी. मग आता धोकादायकरित्या वाहन चालवण्याचं कलम आहे कलम एकशे चौऱ्याऐंशी, पर्याय क्रमांक दुसरा. पुढचा प्रश्न, पुढील रस्ता चिन्ह काय दर्शवितं? सक्तीने पुढे जा, सक्तीने उजवीकडे वळा, सक्तीने उजवीकडे राहा, सक्तीने डावीकडे वळा. वळाचं चिन्ह वेगळं असतं. हे जे चिन्ह दाखवते हे काय आहे? सक्तीने उजवीकडे राहा. दोन्ही चिन्हांमध्ये फरक असतो. डावीकडलं चिन्ह वेगळं असतं आणि पुढे जाचं चिन्ह वेगळं असतं. चिन्हांचा अभ्यास व्यवस्थित करा. पुढचा प्रश्न दहावा, बी एस फोर आणि बी एस सिक्स हे मानक कशाच्या संदर्भात वापरले जातात? वाहनातून निघणारे उत्सर्जन किंवा प्रदूषके, वाहनाचे इंजिन क्षमता, वाहनाचे आयात निर्यात, वाहनाचा वेग. मग बी एस फोर आणि बी एस सिक्स हे जे मानक आहेत ते कशासाठी आहेत? वाहनातून निघणारे उत्सर्जन किंवा प्रदूषक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, पीयूसीसी चा अर्थ काय? काही प्रश्न हे विचारलेच जातात. Pollution uncontrol car and career carrier, pollution under control certificate, pollution uncontrol cancellation certificate, pollution university college certificate. P U C C चा अर्थ काय आहे? पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट, पर्याय क्रमांक दुसरा आहे. पुढचा प्रश्न वाचा बरं. सोळा वर्षाच्या व्यक्तीला, हे एकसष्ट नंबरचा प्रश्न होता, सोळा वर्ष वर्षाच्या व्यक्तीला कोणतं वाहन चालवण्यासाठी परवाना भेटू शकतो? एल एम व्ही म्हणजे लाईट मोटार व्हेकल, विना गिअर असलेली ऑटोमॅटिक कार, पन्नास सीसी पर्यंत क्षमता असणारे विना गिअर मोटरसायकल, चिना झालं रे, कोणताही वाहन चालवण्याचा परवाना देता येत नाही. सोळा वर्षाच्या व्यक्तीला कुठलं वाहन परवाना देऊ शकतात? पन्नास सीसीच्या आत असणारी विना गिअर मोटरसायकल. पुढचा प्रश्न, एका सिग्नलवर जर पिवळा म्हणजे येलो लाईट चालू असेल आणि हिरवा आणि लाल लाईट बंद असेल तर वाहन चालकासाठी काय अपक्ष अपेक्षित असतं? वाहन गतीने चालवून लवकर सिग्नल क्रॉस करणे, वाहन बाजूला घेणे, वाहन हळू करणे, वरीलपैकी एकही नाही. तुमच्यासाठी पर्याय एक आहे, पण खरं उत्तर पर्याय तीन आहे. आपण काय करतो, येलो सिग्नल दिसला की पटकन जातो, बाबा पटकन जाऊया, नाही थांबायला लागलो. येलो लाईटचा अर्थ असतो वाहन हळू करणे. पुढचा प्रश्न काय बघा, मोटार वाहनांना कोणता विमा अनिवार्य आहे?
आरोग्य विमा, जीवन विमा, मुदत विमा, थर्ड पार्टी विमा, ज्याला त्रयस्थ विमा तरी म्हटलं जातं. काय आहे याचा अर्थ? Third party insurance. पुढे सतरावा पंधरावा प्रश्न, अपघात झाल्यावर आपत्कालीन स्थितीत खालीलपैकी कोणता दूरध्वनी रुग्णवाहिका बोलवण्यासाठी सर्वात उपयुक्त आहे? एकशे तीन, शंभर, एकशे आठ, एकशे नऊ आहे ते. मग रुग्णवाहिकेसाठी आपण काय डायल करतो? एकशे आठ, पर्याय तिसरा. पुढचा प्रश्न, एका वाहनाचा नंबर प्लेटचा पृष्ठभाग हिरवा असून त्यावर पांढऱ्या रंगाने गाडी क्रमांक लिहिलेला असल्यास ते वाहन कोणते आहे? लष्करी वाहन, इलेक्ट्रिक वाहन, राजदूत वाहन, खाजगी वाहन. मग हिरव्या नंबर प्लेटवर पांढऱ्या रंगाची अक्षर, त्याला आपण म्हटलं जातं इलेक्ट्रिक वाहन. हम्म हे हिरवे आहे, नाही तर म्हणा हिरव्या लिहिलंय मॅडम. पुढचा प्रश्न, रस्त्याच्या कडेला पिवळा व पांढऱ्या रंगातील दगड काय दर्शवतो? ग्रामीण रस्ता, राज्यमार्ग, राष्ट्रीय महामार्ग, जिल्हा मार्ग. रस्त्याच्या कडेला पिवळा आणि पांढरा दगड म्हणजे काय आहे? राष्ट्रीय महामार्ग. पुढचा प्रश्न, वाहनाच्या बॅटरीमध्ये भरण्यासाठी कोणत्या द्रव्याचा वापर केला जातो? ऍसिड, ऑइल, डिस्टिल वॉटर, वरीलपैकी एकही नाही. मग बॅटरीमध्ये जे द्रव्य भरलं जातं त्याला डिस्टिल वॉटर म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंग हे कशासाठी असतं? पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी, पादचाऱ्यांना उभं राहण्यासाठी, आपत्कालीन वाहनाने रस्ता ओलांडण्यासाठी, पादचाऱ्यांना रस्ता न ओलांडण्यासाठी. कशासाठी असतं? पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी असतं, हो ना. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या भागांनी मोटार वाहनाचे इंजिन बनवलेलं असतं? Clutch, propeller shaft, differential, battery, radiator, fan, generator. Piston, cylinder, camshaft, crankshaft. हे इंग्लिशमध्ये चांगलं वाचता येतं. Gear, axle, wheel, max. मग आता याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तिसरा. आता हा प्रश्न सध्या जास्त विचारला जातोय, क्रम लक्षात ठेवा. हम्म तर हे होते आपले आजचे छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे वाहन चालकचे प्रश्न. प्रश्न आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा. भेटूयात पुढच्या जिल्ह्याच्या चालकाच्या प्रश्नांसोबत. चला इथेच थांबते, काळजी घ्या. Bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. अभ्यास करा. All the best, thank you very much.